नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण शनीची साडेसाती असल्यावर आपण काय उपाय करू शकतो, काय उपासना करू शकतो, तसेच शनी जर असेल तर आपल्यात काय परिणाम जाणवतात, काय होतं, आपण सविस्तर माहिती घेऊया. बघा, शनीचा दरारा साडेसातीमुळे सर्व जनमानसात आहेच. शिवाय आठव्या व चौथ्या शनी होणे कालावधी अडीच वर्षे देखील शनीची पनवती प्रसिद्ध आहे. साडेसाती व पनवतीमध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही खळबळ उठतेच, शिवाय काही ना काहीतरी चढउतार होतोच. या काळात नेमका चुकीचा विचार मनात यायला सुरुवात होते. इतरांनी दिलेला चांगला सल्ला पटण्याची मनस्थिती नसल्याने चुकीच्या निर्णयाने नुकसान भोगावे लागते. बघा, आपल्या घरात वडीलधाऱ्या माणसांकडून आपल्याला काही सल्ले देत देण्यात येतात, पण आपल्याला त्यांचे दिलेले सल्ले आपल्याला काही पटत नाहीत. शेवटी आपण आपल्याच मनाला जे पटेल ते आपण करतो. इतरांनी दिलेला चांगला सल्ला पटण्याची मनस्थिती नसल्याने चुकीचा निर्णय आपण घेतो आणि नुकसान आपल्यालाच भोगावे लागतात, असा बहुतांश व्यक्तींचा अनुभव आहे. मूळ पत्रिकेत शनी, राहू, मंगळासारख्या पापग्रहाच्या व्यक्तींचा अनुभव आहे. मूळ पत्रिकेत शनी आणि राहू मंगळासारख्या पापग्रहाच्या अशुभ योगात असल्यास त्याचे वाईट परिणाम अधिक तीव्र जाणवतात. गुरु शुक्रासारख्या शुभग्रहाच्या शुभयोगात शनी असेल तर वाईट परिणाम देखील सौम्य होतात. बघा, वडिलांशी न पटणे, घर सोडावे लागणे, दिवाणी खटल्यासारखे दीर्घकाळ चालणारे खटले, वेळेला कर्ज न मिळणे, दुसऱ्याला दिलेले कर्ज बुडणे, पैसे परत न येणे, दीर्घमुदतीचे आजार होणे, क्षुल्लक कारणावरून मोठमोठी सतत आपल्या घरात भांडणे होणे, नातेवाईकांसोबत संबंध दुरावणे, धंदा भागीदाराकडून आपली नेहमी फसगत होणे, नुकसान होणे इत्यादी प्रकार शनी बिघडल्यास अनुभवास येतात. पत्रिकेत मूळ शनी चांगला असल्यास साडेसातीत देखील चांगली घटना घडतात. उदाहरणार्थ स्वतःची प्रॉपर्टी होणे, नोकरी लागणे, नवीन धंदा सुचवून त्यात उत्कर्ष, रखडलेले लग्न होणे. तरीही शनीच्या साडेसातीचा सौम्य झटका जाणवतोच व थोडेफार नुकसानही सहन करावे लागते. बघा, तर ह्याच्यावर आपण उपाय काय करू शकतो, उपासना काय आहेत. बघा, शनिवारी आपण लंगड्या भिकाऱ्यास यथाशक्ती भिक्षा घालावी. शनिवारी किंवा बुधवारी मारुतीला काळे उडीद, चिमूटभर मीठ, तेल अर्पण करावे. रोज सकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पंधरा मिनटं तरी जप करावा. तसेच ओम शम शनीश्वराय नम यांचा दहा मिनटं जप करावा. हनुमान वडवाल स्तोत्र एक वेळ म्हणावे. रामरक्षा स्तोत्र एक वेळ म्हणावे. शनीचे रत्न नीलम तपासून काही दिवस जवळ बाळगून नंतर मधल्या बोटात वापरावे.
अंगठी वापरण्यापूर्वी पूर्ण विचार करून नंतरच निर्णय घ्यावा. शनीच्या यंत्राची पूजा सात शनिवार करून आठव्या शनिवारी यंत्र विसर्जित करावे. शनीचे दान तीळ, तिळाचे तेल, काळे कापड, निळे फूल, उडीद, लोखंडाचा तुकडा, बिबा शनिवारी लंगड्या भिकाऱ्यास दान देणे. तर बघा आता दानाचा मंत्र कोणता आहे? शनीश्वराय प्रीतिकर दानपिंडा निवारकम सर्वपत्ती विनाशाय दिग्जगाय ददाम्यहम. तसेच जलस्नान करताना हळद वापरून करावे. राहू केतूचा जर त्रास असेल, शनीसारख्या या केतूचा, मंगळासारख्या राहू केतू पीडेपासून संरक्षणासाठी तर भगवान श्री शिवशंकरांची उपासना करावी. तर तुम्ही काय उपासना करू शकता ह्याची बघा. श्री स्वामी समर्थ पंधरा मिनटं जप करायचा आहे. तसेच शिवमहिमा एक वेळ म्हणायचा आहे. रुद्रगायत्री मंत्र एकशे आठ वेळा, शिवकवच एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळ वाचायचे आहे. राहूचे रत्न गोमेद व केतूचे लसण्या यापैकी कोणतीही एक अंगठी वापरणे अथवा दोन्हीही धारण करणे. दान काय करायचं आहे बघा. तीळ, निळे कापड, निळे फूल, सप्तधान्ये, तेल शनिवारी अपंग भिकाऱ्यास दान देणे. जलस्नान राहू शरपुंजा केतू. तर ही होती आपल्याला शनी असेल तर याच्यावर आपण काय उपाय करू शकतो, उपासना करू शकतो. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.